नमस्कार. तर आज आली होती मला 1.5 किलोच्या प्रमाणामध्ये शुगर फ्री नाचणीच्या लाडूची ऑर्डर. हे लाडू मी ज्या पद्धतीने बनवले आहेत 3 महिने आहे असे छान टिकतात आणि ज्यांची ऑर्डर होती ना त्यांना हे लाडू बिना पाकाचे बनवलेले हवे होते. आणि विशेष म्हणजे हे नाचणीचे लाडू बनवण्यासाठी नाचणीचं पीठ घरच्या घरीच मी तयार केलं आहे आणि त्यामध्ये नाचणी भिजवून त्याला मोड आणून मग हे पीठ तयार केलं जातं. तुम्हाला सुद्धा नाचणीचं पीठ घरी कसं बनवायचं याची रेसिपी हवी असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. यासोबतच तुम्हाला जर हे नाचणीचे लाडू त्याचप्रमाणे डिंकाचे मेथीचे लाडू ऑर्डर करायचे असतील तर पुढे मी माझा नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर आता 1.5 किलोच्या प्रमाणामध्ये nachniche ladu बनवण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की आता यामध्ये इथे मी 1 वाटी तूप घेतलं आहे. नाचणीचे लाडू बनवताना तुपाचं प्रमाण थोडंसं जास्तच लागतं, त्यामुळे तूप याच प्रमाणामध्ये घ्या. आता या तुपातलं एक 3 चमचे तूप मी या कढईमध्ये घालणार आहे. सुरुवातीला मी थोडंच तूप वापरतीये, राहिलेलं तूप आपण पुढे वापरणार आहोत. तूप वितळलं, हलकंसं गरम झालं की आता इथे मी पाव वाटी पोहे खायच्या चमच्यानी म्हणाल तर एक 5 ते 6 चमचे डिंक घेतलाय. आता हा डिंक या तुपामध्ये घालायचा आणि मीडियम टू लो फ्लेमवर डिंक छान फुलेपर्यंत हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी डिंक घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचा, नाही घातला तरीसुद्धा चालेल. तर इथे पहा, डिंक मी छान फुलेपर्यंत हलकासा रंग बदलेपर्यंत मीडियम टू लो फ्लेमवरती भाजून घेतला आहे. आता हा भाजून घेतलेला डिंक आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व डिंक मी या वाटीमध्ये काढून घेतला आहे. त्यानंतर आता कढईमध्ये तुम्हाला दिसत असेल थोडंसं तूप शिल्लक आहे. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी पाऊण वाटी म्हणजे एका वाटीला थोडेसे कमी इतके काजू घेतले आहेत. पाऊण वाटी यामध्ये मी बदाम घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घालू शकता. आणि अर्धी वाटी इथे मी मगजबी घेतला आहे. मगजबीऐवजी तुम्ही अक्रोड वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आता मीडियम टू लो फ्लेमवरती काजू, बदाम आणि मगजबीसुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स भाजून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाही, म्हणजे ड्रायफ्रूट्स आतपर्यंत छान भाजले जातात, त्याचं जे मॉइश्चर असतं ते पूर्णपणे निघून जातं आणि त्यामुळेच लाडू छान 3 महिने टिकतात, अजिबात खराब होत नाही. ड्रायफ्रूट्समध्ये जर मॉइश्चर राहिलं, थोडा जरी ओलावा राहिला ना तरी त्याच्यामुळे सुद्धा लाडू लगेच अगदी 15 दिवसात म्हणाल ना तरीसुद्धा खराब होतात. त्यामुळे मंद आचेवरती हे ड्रायफ्रूट छान हलका सोनेरी रंग बदलेपर्यंत भाजायचे, म्हणजे आतपर्यंत भाजले जातील.
तर इथे पहा, मंद आचेवर काजू, बदाम, मगजबी छान हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत मी भाजून घेतले आहेत. तुम्ही रंगसुद्धा पाहू शकता. आता हे भाजून घेतलेले ड्रायफ्रूटसुद्धा मी एका ताटामध्ये काढून घेते. डिंक आणि हे ड्रायफ्रूटसुद्धा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, ड्रायफ्रूटसुद्धा मी एका ताटामध्ये काढून घेतले आहेत. आता तुम्हाला कढईमध्ये थोडंसं तूप आणखी शिल्लक दिसतंय. आता यामध्ये इथे मी 1.5 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलाय, तो घालायचा आणि मंद आचेवरती हलकासा रंग बदलेपर्यंत म्हणजे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत एकसारखं हलवत हा सुक्या नारळाचा किससुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे जर सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेताना कढई जास्त गरम असेल ना तर थोडा वेळ गॅस बंद करा. गॅस बंद करून 1 ते 1.5 मिनटं हा सुक्या खोबऱ्याचा किस याच पद्धतीने कढईमध्ये एकसारखा हलवून भाजून घ्या. कढई हलकीशी थंड झाली की पुन्हा गॅस चालू करा आणि मंद आचेवरती हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हा सुका खोबऱ्याचा किस भाजून घ्या. खोबरं हलकं असतं त्यामुळे लगेच करपू शकतं. तर इथे पहा, हलका सोनेरी रंग येईपर्यंत मंद आचेवरती सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा मी भाजून घेतला आहे. तुम्ही याचा रंग पाहू शकता. आता हे भाजून घेतलेलं सुकं खोबरंसुद्धा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. हे सुद्धा आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सुक्या खोबऱ्याचा किस मी एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. पुन्हा तीच कढई आता गॅसवर गरम करायला ठेवायची. त्यानंतर आता यामध्ये जे आपण 1 वाटी तूप घेतलं होतं त्यातलं अर्धी वाटी तूप यामध्ये घालायचं आणि तूप पूर्णपणे वितळवून हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी लागेल असं थोडं थोडं तूप घालून आपण हे नाचणीचं पीठ भाजून घेणार आहोत. आता माझ्याजवळ मोठी कढई आहे त्यामुळे अर्धा किलो नाचणीचं पीठ मी इथे वापरतीये, ते एकाच वेळी भाजून होतं. कढई तुमच्याजवळची जर लहान असेल तर 2 टप्प्यामध्ये हे पीठ तुम्ही भाजून घ्या. तर इथे तूप हलकंसं गरम झाले, पूर्णपणे वितळले सुद्धा. आता यामध्ये अर्धा किलो इथे मी नाचणीचं पीठ घेतलं आहे ते घालायचं. जर वाटीने मोजून घ्याल तर 3.5 वाटी इतकं हे पीठ आहे. आणि आता मंद आचेवर हे नाचणीचं पीठ तुपासोबत मिक्स करून घ्यायचं. एकसारखं चमच्याने हलवत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता नाचणीच्या पिठाचा रंग सुरुवातीलाच थोडासा काळसर असतो, त्यामुळे हे पीठ अगदी खमंग खरपूस भाजलं गेलं आहे का नाही कसं ओळखायचं तर ते मी तुम्हाला पुढे सांगेन. तुम्ही जर या स्टेपने फॉलो केलं, हे पीठ भाजलं तर तुम्हालासुद्धा लगेच समजेल की हे पीठ अगदी आतपर्यंत छान खमंग खरपूस भाजलं गेलं आहे. तर इथे पहा, मंद आचेवरती हे नाचणीचं पीठ एक 2 ते 3 मिनटं मी एकसारखं हलवत छान असं भाजून घेतलं आहे. पीठ तुम्हाला पहिल्यापेक्षा हलकंसं ओलसर झालेलं दिसत असेल. आता या स्टेपला काय करायचं, जर तुम्हाला पटपट हलवून घेता येत असेल तर गॅसचा फ्लेम हलकासा मीडियम करायचा त्यानंतर जे अर्धं तूप शिल्लक राहिलं होतं त्यातलंही अर्धं तूप यामध्ये घालायचं आणि आता मीडियम टू लो फ्लेमवरती पुन्हा हे पीठ आपल्याला एकसारखं मिक्स करून भाजून घेत राहायचं आहे. आणि जर तुम्हाला हे पीठ भाजून घेत असताना पटपट भाजून घेता येत नसेल तर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवा, मंद आचेवरच हे पीठ तुम्ही भाजून घ्या. अजिबात गॅसचा फ्लेम मीडियम करू नका, नाहीतर जर एकसारखं पटपट हे पीठ खालून हलवत नाही राहिलं तर ते करपू शकतं. तर इथे पहा, दुसऱ्या स्टेपला जेव्हा या पिठामध्ये मी अर्धं तूप घातलं होतं तेव्हापासून आत्तापर्यंत हे पीठ एक 3 ते 4 मिनटं मंद आचेवर मी छान असं भाजून घेतलं आहे. तुम्हाला पिठाचा रंग दिसतच असेल, त्यासोबतच पिठामध्ये छान ओलावासुद्धा आला आहे आणि घरभर अगदी हलकासा सुगंधसुद्धा या पिठाचा पसरला आहे. तरीसुद्धा हे पीठ अजूनही हवं असं भाजून झालेलं नाही आहे. ते कसं ओळखायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेनच जेव्हा हे पीठ पूर्णपणे भाजून होईल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पुढे पाहत राहा. आता या स्टेपला जेवढं तूप शिल्लक राहिलं होतं ते सर्व तूप मी यामध्ये घालून घेतलं आहे आणि आता पुन्हा तुपासोबत हे पीठ मिक्स करायचं आणि मंद आचेवरती भाजून घ्यायचं. तर इथे तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर घड्याळामध्ये बघून म्हणाल तर मंद आचेवरती एक 13 ते 14 मिनटं हे पीठ भाजून घेण्यासाठी तुम्हाला लागू शकतात. फक्त पीठ असंच कढईमध्ये सोडायचं नाही, तर जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने सतत एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे पीठ सर्व बाजूनी एकसारखं भाजलं जातं. नाचणीचं पीठ हलकं असतं त्यामुळे लगेच खाली लागून करपतसुद्धा नाही. तर इथे पहा, सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक 13 ते 14 मिनटं हे पीठ मंद आचेवरती मी छान असं भाजून घेतलं आहे. आता हे पीठ आतपर्यंत छान खमंग खरपूस भाजलं गेलं आहे का नाही ते कसं ओळखायचं, तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ पूर्णपणे ओलसर झाले, म्हणजे पीठ तूप सोडायला लागलं आहे. आणि अशा पद्धतीने पीठ जर तूप सोडायला लागलं ना तर समजून जायचं हे नाचणीचं पीठ अगदी हवं आहे तसं आतपर्यंत खमंग खरपूस असं भाजून झालं आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ हे पीठ असंच एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे कढई गरम आहे आणि खाली लागून ते करपणार नाही. तर इथे नाचणीचं पीठ मी गॅसवरून खाली उतरवून घेतलं आहे आणि तुम्ही आत्तासुद्धा पाहू शकता पिठामध्ये किती जास्त ओलसरपणा आहे, म्हणजे पीठ छान तूप सुटेपर्यंत भाजून झाले. आणि अशा पद्धतीने जर पीठ तुम्ही भाजून घेतलं ना तर 3 काय 4 महिनेसुद्धा हे लाडू आहे असे छान टिकतील. आता हे जे पीठ आहे ते आपण थंड होण्यासाठी बाजूला ठेवूयात. आता या ठिकाणी पीठ भाजून होईपर्यंत आपण जो डिंक, ड्रायफ्रूट्स आणि सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेतला होता ना ते सर्वसुद्धा पूर्णपणे थंड झालं आहे.
आता ड्रायफ्रूट्स आणि डिंक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आपण नंतर वापरणार आहोत, ते कसं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर सुरुवातीला इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डिंक काढून घेतला आहे. आता हा डिंक मिक्सरला फिरवून घ्यायचा, बारीक अशी याची पावडर तयार करून घ्यायची. तर इथे पहा, डिंक मी मिक्सरला फिरवून घेतला आहे, छान बारीक अशी पावडर याची तयार झाली आहे. तुम्ही या पावडरीचा रंगसुद्धा पाहू शकता, कारण आपण डिंक छान लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतला होता. आता ही तयार केलेली डिंक पावडर आहे ना, ती एका वाटीमध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे तयार डिंक पावडर मी वाटीमध्ये काढून घेतली आहे. आता त्यासोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे ड्रायफ्रूट्स आपण वाटून घेतले आहेत ते सुद्धा काढून घ्यायचे आणि मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत हे ड्रायफ्रूट्स आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचे आहेत, कारण आपण नंतरसुद्धा हे एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्यामुळे सुरुवातीला थोडेसे जाडसरच वाटून घ्या. तर इथे सर्व ड्रायफ्रूट्स मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आहेत, मिक्सरला फिरवून जाडसर असे वाटून घेऊयात. तर इथे पहा, सर्व ड्रायफ्रूट्स मी मिक्सरला फिरवून जाडसर असे वाटून घेतले आहेत, पूर्ण बारीक पावडर याची बनवली नाहीये. आता ड्रायफ्रूट्स आणि डिंक मिक्सरला वाटून घेईपर्यंत इथे पीठसुद्धा हलकंसं थंड झालं आहे, जास्त गरम नाहीये. आता यामध्ये आपल्याला राहिलेलं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी अर्धा किलो नाचणीचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी अर्धा किलो गूळ घेतला आहे. गूळ या ठिकाणी चिरून किंवा खिसूनच वापरा, म्हणजे गुळाचं परफेक्ट प्रमाण तुम्हाला समजून जाईल. आणि जर वाटीच्या प्रमाणामध्ये म्हणाल तर इथे मी 3.5 वाटी नाचणीचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी चिरलेला 2.5 वाटी गूळ घेतला आहे. आता अर्ध्या किलो पिठासाठी अर्धा किलो गूळ परफेक्ट प्रमाण आहे, पण तुम्हाला जसं गोड आवडतं त्यानुसार गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ घातल्यानंतर आता यामध्येच आपण जो सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घेतला होता ना, तो सुद्धा घालायचा आणि हे सर्व साहित्य आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. जर पीठ अजूनही हाताला भाजत असेल तर हाताने मिक्स करून न घेता अशा पद्धतीने एखादा चमचा घेऊन चमच्याने तुम्ही हे पीठ मिक्स करून घेऊ शकता. आता या ठिकाणी हे लाडू मी बिना पाकाचे बनवले आहेत, कारण ज्यांची ऑर्डर होती त्यांना असेच बनवून पाहिजे होते. पण जर तुम्हाला हे nachniche ladu पाकातले हवे असतील तर ते सुद्धा तुम्हाला मिळून जातील. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि शेवटी मी माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आणि या लाडूसोबतच आपल्याकडे जवस लाडू, डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू, ड्रायफ्रूट्सचे लाडू, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या, दिवाळी फराळ आणि जर तुमचे केस गळत असतील, केसाची वाढ होत नसेल, केस ड्राय झाले असतील तर त्यासाठी सुद्धा एक खास मुखवास आपल्याकडे मिळेल. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता.
तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे, सुकं खोबरं, गूळ आणि नाचणीचं पीठ. आता यामध्ये जे आपण ड्रायफ्रूट्सची पावडर तयार करून घेतली होती ना, ती सर्व पावडर घालायची. त्यासोबतच जी आपण डिंकाची पावडर तयार करून घेतली होती ती डिंकाची पावडरसुद्धा सर्व यामध्ये घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे ड्रायफ्रूट्सची पावडर आणि डिंक पावडरसुद्धा यामध्ये छान एकसारखी मिक्स होऊन जाईल. तर इथे पहा, हे पीठ पूर्णपणे थंड झालं आहे. आता ही पावडर घातल्यानंतर मी हातानेच मिक्स करून घेतेय, अजिबात हाताला चटका बसत नाहीये किंवा गरम लागत नाहीये. तर इथे पहा, ड्रायफ्रूट पावडर, डिंक पावडर घातल्यानंतर सर्व साहित्य मी पुन्हा एकदा छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. पण अजूनही आपल्याला याचे लाडू बनवता येणार नाहीयेत, कारण गुळाचे खडे कुठे कुठे मोठे अजूनही दिसत आहेत. तर त्यासाठी काय करायचं, इथे मी पुन्हा मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आता यामध्ये जे आपण मिश्रण तयार करून घेतलं आहे ना, ते थोडं थोडं मिश्रण काढायचं. मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा, म्हणजे मिक्सर एक 2 ते 3 वेळा चालू बंद चालू बंद करायचा आणि हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 सेकंदामध्ये गूळसुद्धा व्यवस्थित वाटला जातो आणि पिठामध्ये मिक्ससुद्धा होतो. तर इथे पहा, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवत म्हणजे मिक्सर बंद चालू करत हे पीठ मी वाटून घेतलं आहे. परफेक्ट असं पिठाचं टेक्स्चर आलं आहे. ड्रायफ्रूट जे घातले होते ते पूर्ण बारीक झाले नाही आहेत. लाडू बनवल्यानंतर तुम्हाला समजेलच, पण गूळ अगदी व्यवस्थित यामध्ये मिक्स झाला आहे. आता या ठिकाणी मी परात घेतली आहे, तुम्हीसुद्धा एखादं मोठं भांडं घ्या, म्हणजे हे पीठ नंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घेता येईल. आता गूळ वाटून घेतलेलं हे पीठ आपल्याला या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि राहिलेलं जे मिश्रण आहे ना ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. पुन्हा सांगते, मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवायचा, म्हणजे मिक्सर बंद चालू बंद चालू करत हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे पहा, सर्व मिश्रण मी मिक्सरला फिरवून म्हणजे मिक्सर पल्स मोडमध्ये फिरवून वाटून घेतलं आहे. परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालं आहे. आता यामध्ये ज्या काही गुठळ्या झाल्या असतील किंवा हे पीठ जर व्यवस्थित मिक्स झालं नसेल तर एकदा अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, यामधल्या गुठळ्या फोडून घ्यायच्या. तर इथे पहा, पिठामध्ये झालेल्या सर्व गुठळ्या मी फोडून घेतल्या आहेत. पीठ मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला हव्या आहेत तेवढ्या आकाराचे लाडू बनवून घ्यायचे. अगदी पीठ छान वळलं जातं आहे, मिश्रण परफेक्ट तयार झाले. तर इथे ना मी मध्यम आकाराचेच लाडू बनवून घेणार आहे, जास्त मोठ्या आकाराचेही बनवणार नाही आणि जास्त लहान आकाराचे सुद्धा नाही. तुम्ही तुम्हाला हवे आहेत तेवढ्या आकाराचे हे लाडू बनवून घेऊ शकता. मला हे पॅक करून पाठवायचे आहेत. माझ्याजवळ जेवढी पॅकिंग बॉक्सची साईज आहे त्यानुसारच हे लाडू मी बनवून घेतले आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता, परफेक्ट असे हे लाडू बनवून तयार होतात. आपण अजिबात पाक तयार केला नाही आहे तरीसुद्धा लाडू तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा तयार झाला आहे.
तुम्हाला एक ट्रिक सांगू का? लाडू बनवून झाला आणि अशा पद्धतीने हातावरती फिरवला ना तर लाडवाचा शेप आहे असा छान येतो, म्हणजे लाडू छान गोलाकार बनतो. तर इथे पहा, परफेक्ट असा हा लाडू बनवून तयार झाला आहे. आता याच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे सुद्धा मी लाडू बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सर्व लाडू बनवून तयार झाले आहेत. 1.5 किलोपेक्षाही थोडेसे जास्तच लाडू बनले आहेत. लाडू एक मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते की कसा तयार झाला आहे. तर इथे माझ्याजवळ एक छोटासा लाडू बनवला होता, तोच मी तुम्हाला फोडून दाखवणार आहे, कारण हे लाडू ऑर्डरचे आहेत. तर इथे पहा, लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते आणि आतून तुम्ही हा लाडू पाहू शकता, झालाय ना एकदम परफेक्ट असा. आता हे लाडू मी पॅक कसे करते ते सुद्धा तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी इथे माझ्याजवळ ना अशा प्रकारचे बॉक्स आहेत. मी वजन सेट करून घेतलं आहे आणि आता या बॉक्समध्ये मी लाडू पॅक करणार आहे. तर एका बॉक्समध्ये अर्धा किलो इतकेच हे लाडू मी पॅक करणार आहे. अशा प्रकारचे मी 3 बॉक्स तयार केले होते, ते सुद्धा मी तुम्हाला पुढे दाखवेनच. तर इथे पहा, तीनही बॉक्स तयार आहेत. आपले 1.5 किलो nachniche ladu पॅक झाले आहेत आणि ही आपली ऑर्डर जाणार आहे एमपीला म्हणजे मध्यप्रदेशला. तर तुम्हालासुद्धा अशा पद्धतीचेच nachniche ladu, त्यासोबतच डिंक लाडू, मेथीचे लाडू, ड्रायफ्रूट लाडू, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या ऑर्डर करायच्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथे म्हणजे स्क्रीनवर मी माझा व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा, कमेंट करून मला सांगायला विसरू नका तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या Cook with Sarita या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.